मंडळी, आज आपण पिंगळे डेअरी फार्म वडगांव मावळ येथे आलेलो आहे आणि इथं एक दोन दिवसापूर्वी हरियाणा मुर्रा म्हशी गाडी आलेली आहे. तर त्या म्हशींचं आपण लाईव्ह मिल्किंग बघणार आहोत आणि कशा पद्धतीनं गायींच्या किमती आहेत, क्वालिटी कशी आहे आणि जे आपल्याबरोबर या फार्मचे ओनर आहेत त्यांची आपण माहिती घेणार आहोत. आणि त्यांचा मुर्रा म्हशींचा फार्म पण आहे, साठ मुर्रा म्हशींचे संगोपन करता येते. तर तर ते अं, कशा पद्धतीनं संगोपन करतायत ते पाहणार आहोत. तर आपण त्यांचा प्रथम परिचय जाणून घेऊयात. दादा नमस्कार, आपला परिचय करून द्या आणि इथलं एक्झॅक्ट फार्मचं लोकेशन सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रसाद अरविंद पिंगळे. माझ्या फार्मचं लोकेशन आहे वडगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे आहे. वडगाव रेल्वे स्टेशनपासून अगदी अर्धा किलोमीटरच्या अंतर जवळ अंतरावरती माझा फार्म आहे.
हा,
माझा इथं म्हणजे दुग्ध व्यवसायाकरता संगोपन केलेल्या माझ्या गोठ्यात साठ ते सत्तर म्हशी आहेत आणि माझा त्याबरोबर म्हशींचा व्यापार देखील आहे.
बर बर
माझ्याकडं कालच हरियाणातून म्हशीची इथं गाडी आलेली आहे आणि अतिशय चांगल्या आणि टॉप क्वालिटीच्या म्हशी माझ्याकडे विक्री करता उपलब्ध आहेत.
हा बर बर बर. तर मंडळी, आता दादाने त्यांचा परिचय सांगितला. आता आपण प्रथम इथं म्हशी बघूयात. तर बघू शकता मित्रांनो, एकदम फुल साईजच्या प्युअर ब्रीडच्या मुर्रा म्हशी आहेत. यांची कासेची ठेवण बघू शकता तुम्ही आणि पूर्ण क्वालिटी बघा, शिंगाची क्वालिटी, पूर्ण रिंग आहेत शिंग बसलेली म्हैस. आता मंडळी दोन अजून थकलेल्या म्हशी आहेत. तिकडे बघा, लाईव्ह मिल्किंग झालेली आहे. तो भैया अ, कितना दूध है इस भैंस का? कितना? चौदह किलो. अभी सात, ये बकेट कितने की है? सात लीटर की. तो पूरा
बकेट बकेट आठ दहा लिटरची आहे, दूध सात लिटर आहे त्याच्यामध्ये.
बर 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 हा बर.
बकेट दहा लिटरची आहे, त्यात दूध सात लिटर आहे.
तर मंडळी बघा, तीन नंबरच्या म्हशीचे एवढं दूध निघलेलं आहे.
हा, त्यात फेस असतो.
बकेट सात लिटर आठ लिटरचे आहे आणि एक लिटर फेस वगळता सात लिटर दूध आहे, म्हणजे चौदा लिटरवर म्हैस आहे. तर दादा आता दोन दिवस झालं म्हशी उतरून, तर साधारण आठ दिवसाच्या नंतर म्हशी किती दुधावर जातील?
जे आत्ता दूध आहे त्याच्यामध्ये एक लिटर दूध आता वेळेला वाढतं.
हा
ज्या म्हशीला आत्ता सात लिटर दूध आहे तिचं आठ लिटर दूध अजून आठ दिवसानंतर होतं.
बर
कारण की आत्ता म्हशी आलेल्या आहेत, त्यांना ट्रॅव्हलिंग स्ट्रेस आहे म्हशीला, म्हशी थकलेल्या आहेत.
हम्म
त्यामुळे आत्ता म्हैस आपण उभी केली तरी म्हैस बसती खाली, दमलेल्या म्हशी आहेत.
बर
अजून त्यांचं पूर्ण खाणं आपण त्यांना पोटभर खाणं पण देत नाही आणि त्या पूर्ण पोटभर खात पण नाही.
हम्म हा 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 बर बर बर
आठ दिवसानंतर त्यांना आपण पोटभर खाणं दिलं, त्यांना जे अपेक्षित त्यांच्या दुधाप्रमाणे द्यायला पाहिजे ते खाद्य त्यांना आपण आठ दिवसानंतर चालू करतो.
हा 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 हम्म
आणि ते खाद्य चा म्हशींनी खाल्लं, त्यांना पचायला व्यवस्थित पचन क्षमता त्यांची व्यवस्थित चालू झाली की त्या म्हशी त्यांचं जे अपेक्षित त्यांची जी टॉप क्वालिटी आहे, जो त्यांचा पीक पिरियड आहे त्यांचा आठ दिवसानंतर चालू होईल.
हम्म हा हा बर बर बर. तर आता बघू शकता मित्रांनो, इथं Live मिल्किंग पण चालू आहे. आपण या लाईव्हच्या माध्यमातून म्हशींच्या किमती, क्वालिटी आणि म्हशी सोडून पण बघणार आहोत. तर दादा, आता ह्या ज्या सरासरी म्हशी आहेत, आता सरासरी दूध काय चालू आहे या म्हशीचं संपूर्ण?
आता ह्या म्हशी सरासरी सगळ्या बारा लिटर प्लस आहेत.
हा
आता काल गाडी आल्यानंतर सुद्धा म्हशींचं दूध बारा लिटर आहे साधारण.
हा हा बर.
तर त्यामुळे त्या म्हशी अजून एक एक लिटर दूध शंभर टक्के वाढून देणार आहे.
एक एक लिटर दूध शंभर टक्के वाढू शकतं. बर, तर आपले शेतकरी मित्र विचारतायत की म्हशींच्या किमती काय आहेत?
ह्या किमती साधारण आपल्या एक लाख चाळीस हजारापासून पुढे राहतील.
बर.
मग त्याच्यामध्ये काही म्हशींच्या क्वालिटी वाईज म्हणजे काहींचे शिंग गोल आहेत, काहींचे थोडासा फरक असतो.
हा
म्हणजे म्हशीचं किंमत केवळ दुधावरती नसून तिचं वय, तिचं वेत आणि तिचं सुंदर ह्याच्यावरती असतं.
हम्म
परंतु साधारण एक लाख चाळीस हजारापासून पुढे म्हशींच्या किमती आहेत.
बर, एक लाख चाळीस हजाराच्या पुढेच.
हो,
बर बर बर. आणि जर पूर्ण आपल्याला क्वालिटीची म्हणजे दूध पण पाहिजे आणि म्हशीची जी सुंदरता आहे ती पण पाहिजे, तर तशी म्हैस घ्यायची झालं तर कितीला बसेल?
ह्या ह्या मशीनमधले तशा म्हैस एक लाख पंचावन्न हजारापर्यंत आपल्याकडे आहे.
बर, तर आता आता ह्याच्यातल्या आम्हाला म्हशी काय सोडून दाखवा. आता ही जी म्हैस आहे ही जरा उठवा जरा, ही हिच्याबद्दल सांगा.
उठ उठ जरा इसको खोल के दिखा रखो इसको,
तर मंडळी, टायटल या लाईव्हच्या टायटलमध्ये साहेबांचा नंबर दिलेला आहे, तिथून त्यांना तुम्ही कॉल करून म्हशींच्या किमती आणि इतर काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तिथं संपर्क साधा आणि किमती करा, किमती विचारा, दूध काय आहे, आणि तुम्ही इथं फार्मला भेट सुद्धा देऊ शकता.
ए अंदर अंदर डाल दे उसको, इधर दोनों.
आता Live मिल्किंग पण चालू आहे आणि बघू शकता ही म्हैस आपण सोडून बघतोय. तर बघा म्हैस कशी आहे, एकदम प्रॉपर रिंग सिंग आणि एकदम मोठ्या साईजची. आता थोडासा अंधार पडलाय त्याच्यामुळे क्वालिटी जरा कमी आहे. आता या म्हशीबद्दल सांगा जरा.
ही दुसऱ्या हाताची पारडी आहे, आठच दिवस झाले वेलेली आहे आणि हिला आता बारा लिटर दूध तयार आहे दोन्ही वेळेस मिळून.
हा बर, बारा लिटर. तर
आणि ही म्हैस अजूनही एक एक लिटर दूध म्हणजे चौदा लिटर दूध देईल.
बर बर, किंमत काय राहील म्हशीची?
ह्या म्हशीची किंमत एक लाख पंचेचाळीस हजार रुपये राहील.
बर बर बर. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो कशी म्हैस आहे सर्व.
ही पण सोडू का? ते इसको भी खोल.
तर मंडळी सर्व म्हशी आपण एक चार पाच म्हशी खोलून पण बघूयात, जेणेकरून शेतकऱ्यांना एक बांधून म्हशी असल्यावर कळत नाही, तर सोडून म्हशी असल्यावर जरा एक चांगल्या पद्धतीनं कळतं आपल्याला आणि त्यांची उंची किती आहे ते पण बघू शकतो. तर बघू शकता ही सुद्धा म्हैस.
बघा, साधारण माझी सहा फूट हाईट आहे आणि माझ्या खांद्याच्या आसपास म्हशी आहेत
हा बरोबर बरोबर. तर मंडळी बघा, आणि पूर्ण आता ताजे जनलेले आहेत बघा, हे पिल्ले बघा या म्हशींचे एकदम आता ताजे जनलेले आहेत संपूर्ण. किती दिवसाचे साधारण जनलेले आहेत?
सगळ्या.
वेळेला आहेत.
बरोबर बरोबर. तर आता थोडासा अंधार पडल्यामुळं क्वालिटी जरा व्हिडिओची कमी आणि नेटवर्क पण सध्या थोडंसं कमी राहील.
ए थोडा जिसका बावला ज्यादा है ना वो एक भैंस खोल के ला.
तर दादा या मशीन बद्दल म्हशीबद्दल काय सांगाल?
ही तिसऱ्या वेताची म्हैस आहे आणि ह्या म्हशीला आता चौदा लिटर दूध तयार आहे आणि ही म्हैस आपल्या अपेक्षेप्रमाणे सोळा लिटर दूध याला या म्हशीचा अपेक्षा आहे.
हा बर.
या म्हशी सोळा लिटर दूध देईल ही म्हैस.
हा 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 बरोबर बरोबर. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपले जे दादा आहेत तर व्यापार नसून त्यांचा इकडं पूर्ण साठ मशीनचा फार्म पण आहे. तर याची पण आपण टूर करूयात. प्रथम आपण तिकडं लाईव्ह मिल्किंग बघूयात, मग हा फार्म बघूयात. तर कंटिन्यू शेतकरी मित्र आपले जोडलेले जात आहेत. आता दादा जे लाईव्ह मिल्किंग चालू आहे म्हशीचं, आता ही एक म्हैस आणली, म्हैस बघू पहिल्यांदा. काय सांगताल हिचं ब्रीड कॅरेक्टर सांगा, हिची दुधाची क्षमता सांगा.
ही ही ब्रीडिंगच्या क्वालिटीची म्हैस आहे.
हा बर.
दुसऱ्या वेताची पारडी आहे. हिला आता चौदा लिटर दूध तयार आहे आणि ही पण म्हैस सोळा लिटर दूध देईल.
हा
आणि ह्या ह्या म्हशीला खाली पारडीच आहे.
बर बर बर. म्हणजे एक साधारण पारडी असल्यामुळे त्यांचं ब्रीड पण वाढू शकतं.
हा ब्रीड पण वाढतं आणि हरियाणातून आलेले आलेले ब्रीड आहे, म्हणजे चांगल्या वळूची पैदास असलेली पारडी या म्हशीला आहे.
हा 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 बर बर बर. बघू शकता मित्रांनो क्वालिटी म्हशीची. दूध काय राहील दादा?
या म्हशीला आता चौदा लिटर दूध तयार आहे, हिचं पण सोळा लिटर दूध निघेल आपल्याला आरामशीर.
बघा मंडळी, कासाची क्वालिटी बघा, एकदम कॉम्पॅक्ट साईजची कास आहे.
आणि सड अगदी व्यवस्थित आहेत, पुढचे दोन सड सारखे, मागचे दोन सड सारखे.
बरोबर बरोबर. तर बघा हिचं लाईव्ह मिल्किंग चालू आहे. तर दादा आता ही जी म्हैस आहे हिचं आपण आता वासरू सोडलेलं आहे, तर काय दूध काय राहील हिचं?
या म्हशीचं आता बारा लिटर दूध तयार आहे.
हम्म बर.
हिला वासरू पारडी आहे. आठच दिवसाची वेलेली म्हैस आहे.
हा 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 बरं.
हा
तर हिचं पण आपण लाईव्ह मिल्किंग बघूयात. तर तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण बकेट मोकळी आहे. हिचं आपण लाईव्ह मिल्किंग करतोय. तर दादा आता हे पण ह्या संगोपनातील म्हशी आहेत का? संगोपन करता का ह्या म्हशीचं का?
हा ह्या म्हशी आमच्या गोठ्यातल्या म्हशी आहेत. ह्या आता गाभण आहेत, चार महिने पाच महिने सहा महिन्याच्या गाभण आहेत.
हा बर. हा
काही आमच्या पारड्या घरच्या तयार झालेल्या आहेत, दहा बारा पारड्या माझ्याकडे आहेत.
बर.
काही टोनगे आमच्याकडे जातीवंत म्हशीचे आम्ही वळू सांभाळतो.
हा हा
त्या वळू पण आता आम्ही आमच्या पुढच्या ब्रिडिंग करता तयार केलेला आहे.
बर बर बर. हा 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 पूर्ण मुर्रा जातीच्या आहेत का काय एक व्हरायटी पण?
नाही, ह्या सगळ्या मुरा जातीच्या आहेत. यांच्या आता शिंग वळतील.
हा हा हा
ह्या पूर्ण मुरा जातीच्या. आणि ह्या म्हणजे ज्या म्हशी ज्यांच्या ज्या म्हशींनी सोळा लिटर सतरा लिटर दूध दिले अशा म्हशी आणि अशा म्हशींच्या पारड्या आहेत.
बरोबर. म्हणजे
साधारण ज्या माझ्या गोठ्यात म्हशी आहेत त्या गोठ्यातल्या म्हशीमध्ये कुठलीच म्हैस माझ्याकडे चौदा लिटर दुधाच्या आतली म्हैस नाहीये.
हा हा हा
ज्या म्हशी वेल्यानंतर चौदा पंधरा सोळा लिटर दूध देतात अशाच म्हशी माझ्या गोठ्यात आहेत.
म्हणजे फक्त विक्री न करता तुम्ही संगोपन पण करताय.
संगोपन पण करतो आणि माझ्याकडं म्हणजे आम्ही क्वालिटीलाच महत्वाची पसंती देतो.
बर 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 बरोबर आहे. क्वालिटी आणली तर शेतकरी होऊ शकतो.
हो, क्वालिटी म्हणजे शेतकऱ्याला सुद्धा दूध निघणं महत्वाचं असतं.
हा बरोबर.
दूध निघालं तर तो सक्सेस होतो.
हा हा
जर दूधच नाही निघालं तर त्याने एवढे पैसे भरून काही उपयोग होत नाही, त्याला पैसे फेडता येत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
कारण की शेतकरी सुद्धा कोणी बँकेचं कर्ज घेतं, कोणी कुठल्या माध्यमातून पैसे उपलब्ध करतं, ओसने असतील नातेवाईकांकडनं घे, काही गोष्टी अशा करत शेतकरी पैसे उपलब्ध करतो.
हा बरोबर बरोबर.
कारण की आता हा धंदा मोठा भांडवलाचा धंदा झालेला आहे, याच्यामध्ये छोटं भांडवल आता राहिलेलं नाही.
हा बरोबर. बर.
दहा म्हशी घ्यायच्या म्हणजे चौदा पंधरा लाख रुपये लागतात आणि जर त्याला म्हशीने दूध नाही दिलं तर ते पैसे फिटले जात नाहीत.
हा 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 बरोबर.
आणि मग असा शेतकरी एक सहा महिन्यामध्ये, आता काय होतं याच्यामध्ये नवीन नवीन मुलं येतात, अनुभव कमी असतो आणि मग कुठून तरी पैसे उपलब्ध उपलब्ध केलेले असतात.
हा हम्म हम्म हम्म.
सुरुवातीला म्हशी आणल्यानंतर त्या वेलेल्या म्हशी त्यांचं दूध सुरुवातीच्या वेळेस चांगलं निघतं, परंतु सहा महिन्यानंतर त्यांना ते जजमेंट जमत नाही.
बर.
ज्यावेळेस म्हशी दुधाला कमी पडतात मग त्यांचा खाण्याचा खर्च आणि दुधाचं उत्पन्न याचा ताळमेळ न साधता मग त्यांना ते पर्यायाने तो व्यवसाय बंद करावा लागतो, म्हशी विकायला लागतो आणि मग ते कर्जबाजारी होतात.
हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर.
त्यामुळे चुकीच्या माहिती मिळून किंवा कमी अनुभवातून चालू केलेले व्यवसाय सुद्धा जास्त टिकत नाहीत.
हा तर आता हा जो अं, मुरा म्हशी म्हणजे मुरा म्हैस पालन करताय तुम्ही, तर याच्यातला तुम्हाला किती वर्षापासूनचा अनुभव आहे?
ॲक्च्युली आमचा हा तिसऱ्या पिढीचा व्यवसाय आहे आणि मी मी देखील गेली तीस वर्ष ह्या व्यवसायामध्ये आहे.
हा बर.
म्हणजे तीस वर्षाचा माझा अनुभव आहे. अगदी म्हणजे जोक पार्ट म्हणलं तरी माझा डोक्यावरची केस गेली, जी राहिली ती पांढरी झाली, एवढा आम्हाला अनुभव या व्यवसायामध्ये आहे.
हा हा बर बर बर. तर आता याचं लाईव्ह मिल्किंग आपण करतोय, व्हिडिओ कंटिन्यू चालू आहे. तर अर्धे बकेट भरत आले. तर ती जी बकेट लावली तर ते किती लिटरची बकेट आहे?
ती दहा लिटरची बकेट आहे.
हा आणि त्याच्यात न आपण
हा फेस असतो म्हशीत, थोडं ताज्या वेळेला म्हशींना थोडा फेस निघतो.
हा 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 हा
हा, त्यामुळे ती बादली भरून निघाली तरी तेवढं दहा लिटर दूध नसतं त्याच्यामध्ये, दूध सहा लिटर सात लिटर दूध बसतं त्याच्यामध्ये.
बर. सहा लिटर सात लिटर दूध आहे म्हणायचं.
हो, अजून
आता एक आपले दादा विचारतात की वासराला पाजून चौदा लिटर मशीनला दूध आहे का न पाजता?
नाही, वासराला पाजून, ज्या म्हशींचं दूध सांगू ते वासराला पाजून सांगितलेलं दूध असतं.
हा
वासराला साधारण चारशे ग्रॅम अर्धा लिटर दूध आता आम्ही पाजतो.
बर.
एका वेळेस वासराला अर्धा लिटर दूध आता सफिशियंट होतं.
हम्म हम्म हम्म. बघू शकता मित्रांनो मशीनची क्वालिटी. थोडासा पाऊस असल्यामुळे गोट्यात जरा घाण झालेली आहे, बाकी म्हशी एकदम अं, स्वच्छ आहेत. आता दादा ही अं, काय या म्हशी खाली काय आहे?
ह्याला पारडी आहे.
बर.
आता जर अ, पारडी असली तर म्हशीची किंमत वाढते का तेच राहते?
हा, पारडी असल्यावर थोडी किंमत वाढती.
हा.
म्हणजे पारडी असल्या ॲक्च्युली हरियाणामध्ये फार मोठ्या प्रमाणावर ब्रिडिंग चालतं.
बर.
जर त्यांच्याकडे चांगली म्हैस असेल आणि तिला पारडी झाली तर ते शक्यतो लोक विकत सुद्धा नाही.
हम्म. हा.
आणि जर विकायची असेल तर मग त्यांना इतर म्हशीपेक्षा पाच दहा हजार रुपयाची जास्त अपेक्षा असते.
हा हा हा.
मग ती म्हैस थोडीशी आपल्याला महागच घ्यावी लागते तिथं.
बर. तर आता
आपल्याकडे सुद्धा लोकांनी पारड्या जगवल्या पाहिजेत, पारड्याचं संगोपन केलं पाहिजे, ब्रिडिंगवरती काम होणं गरजेचं आहे.
हा हा हा. हा हा. बर. आता अं, आपण Live मिल्किंग पण करतोय, थोडंसं Live मिल्किंग मतलब अ, अ, होत आहे तोपर्यंत एक अ, मला सांगा की या मशीनचं महाराष्ट्रात संगोपन कशा पद्धतीने केलं पाहिजे?
शेतकऱ्यांनी ॲक्च्युली स्वतःची चांग आता बऱ्यापैकी लोकांना माहिती असती, परंतु कॅज्युअली घेतलं नाही पाहिजे.
हम्म, हम्म. बर.
हा व्यवसाय हा व्यवसायाच्या पद्धतीनेच केला पाहिजे.
हम्म, हम्म.
उगाच कोणीतरी चाललाय अमका तमका म्हणून मी त्याच्याबरोबर गेलोय, मी चार म्हशी घेऊन आलोय, बांधल्यात गोठ्यात, त्यांना व्यवस्थित खाणं आहे खाणं नाही आहे, काही बघितलं नाही आहे, इकडं तिकडं फिरायचं, आल्यानंतर संध्याकाळी दूध काढायचं, काय निघेल ते काढलं, बाकीचं नेऊन विकलं, अशा पद्धतीने केलं नाही पाहिजे.
बरोबर.
जनावरांना पण चांगल्या पद्धतीने सांभाळलं पाहिजे.
हम्म, हम्म.
जनावरांचा सांभाळ चांगला केला, त्यांना खाद्य व्यवस्थित दिलं तर ही मुरा म्हैस अशी आहे की ती शेतकऱ्याला मरू देणार नाही किंवा व्यावसायिकाला देखील मरू देणार नाही.
हम्म, हम्म. हा.
ही म्हैस खायला पिला व्यवस्थित असलं तर व्यवस्थित दूध देते, चांगलं दूध देते. आणि आपल्याकडं ह्या म्हशीचे चार पाच वेत होऊन जातात. म्हणजे वर्षाला साधारण एक वेत देते ही म्हैस, म्हणजे चौदा महिन्यात हिचं दुसरं वेत होतं आणि त्यामुळं ह्याच्या दुधातून ह्याचे पैसे कव्हर होतात.
बर. हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
चांगल्या क्वालिटीची म्हैस घेतली, तिला दोन पैसे जास्त गेले तरी काय हरकत नाही, तिचे दोन वेतामध्ये पैसे फिटतात. आणि तिचे दोन वेत म्हैस ही तिसऱ्या चौथ्या महिन्यात म्हैस फळती आणि फळल्यानंतर गाभण.
बरोबर. हम्म.
म्हणजे ह्या म्हशींचं फर्टिलिटी प्रमाण चांगलं आहे. आपल्याकडे म्हशी गाभण राहणं आणि वेणं ह्या हरियाणातील मुरा म्हशींचं प्रमाण खूप चांगलं आहे आणि त्याचा शेतकऱ्याला खूप फायदा आहे.
बरोबर. तर आता आपल्या म्हशी अं, बघा गाभण जायला पण त्रास देतात, त्याच पद्धतीनं या म्हशींना तसा काय प्रॉब्लेम आहे का?
ह्या म्हशींना बिलकुल प्रॉब्लेम नाही आहे.
हा.
गाभण जायला ह्या म्हशींना प्रॉब्लेम नाही आहे.
बर.
ह्या म्हशी व्यवस्थित अगदी वेळच्या वेळी ह्या म्हशी माझावरती येतात.
हा.
मी म्हणलं ना, वेल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या महिन्यातच ही म्हैस फळती आणि फळल्यानंतर लगेच गाभण राहते.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. तर आता हिचं दूध आपण काढलेलं आहे, तर आता टोटल दूध किती राहील या बकेटमध्ये?
हे सहा लिटरपेक्षा जास्त दूध राहील.
सहा लिटरपेक्षा जास्त.
सहा लिटर
तर आपण मोजून पण बघूयात
चालेल.
बकेट. तर
नाही बा, हे तो असं आलो, मापाने आलो, नाही नाही हे आलो. हां,
तर मंडळी आता आपण ज्या म्हशीचं Live मिल्किंग केलं तर त्याचं दूध आपण चेक करूयात. पूर्ण बघा, एक मिनिट. थोडंसं अजून
ये जा डाल थोडासा हिला के ना,
थोडासा मित्रांनो फेस आहे, बघूयात.
फेस आहे थोडा,
अर्धा लिटरचं माप आहे.
चलो खेळा दे, त्याला काय. एक माप झाले, डाल दे.
हा हवा फेस आपण वरचा काढून घेतो.
नाही तसं नको काढू, हॅलो फेस ऐसा मत कर, फेस हिला दे,
हा
हिला फेस,
उसको मिक्स कर दो.
फेस हिलाओ, नीचे डाल के हिलाओ, दे इकडं चल, इकडं उजेडात घे, उसकी बात ही येतो.
इकडं आलं नाही अजून कमी.
एक माप आले ना, दोन,
हम्म
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
मंडळी नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे जरा थोडीशी क्वालिटी खराब आहे.
नऊ, दहा, अकरा, बारा.
म्हणजे टोटल किती लिटर दूध झालं आता?
सहा लिटर,
तर सहा लिटर आपण बघा त्या म्हशीचं दादांनी बारा लिटर दूध सांगितलेलं, एका टायमाचं सहा लिटर निघले, म्हणजे टोटल आता बारा लिटरवर म्हैस आहे.
बारा लिटर दूध आता तयार आहे.
किती चौदा लिटरवर जाईल का?
हिचं अजून एक लिटर दूध वेळेला वाढेल आठ दिवसानंतर.
हा बर. तर मंडळी अशा पद्धतीनं संपूर्ण म्हशी आहेत. एकदा संपूर्ण म्हशी लाईव्हच्या माध्यमातून बघूयात. ही बघा दादा, ही किती वेळ येताची?
ही तिसऱ्या हाताची आहे,
काय दूध राहील हिचं?
हिचं चौदा लिटर दूध आता आहे आणि हिचं सोळा लिटर दूध राहील.
म्हणजे चालू चौदा लिटर दूध आहे.
हो, चालू चौदा.
बर, आता ही दुसऱ्या नंबरची म्हैस आहे.
हे दुसऱ्या नंबरचं.
बघू शकता मित्रांनो, एक टॉप क्वालिटीचा वरचा हे बघा, शरीर बघा, बॉडी स्ट्रक्चर बघा, एकदम खास आहे. तर दादा याची काय किंमत राहील?
या म्हशीची एक लाख पंचेचाळीस हजार रुपये किंमत.
एक लाख पंचेचाळीस हजार रुपये. बर, तर दूध काय आहे हिचं? काय
हिचं आता आपण बोलतो आता सहा लिटर दूध आता तयार आहे.
सहा लिटर दूध तयार आहे.
हा,
बर, तर म्हणजे बारा लिटर म्हैस आहे.
बरोबर.
तर किती वेळ त्याची आता सध्या?
ही दुसऱ्या हाताची,
दुसऱ्या वेताची आहे. या म्हशीबद्दल सांगा.
ही पण दुसऱ्या हाताची पारडी आहे.
हा,
हा, हिचं पण सहा लिटर दूध आता तयार आहे.
सहा लिटर दूध तयार आहे.
हो,
बर, तर बघू शकता मित्रांनो, ही सुद्धा एक म्हैस आहे, चांगल्या क्वालिटीची आहे. बघा हिचं बॉडी स्ट्रक्चर.
ही पण दुसऱ्या हाताची, हिचं आपण मग सात लिटर दूध काढलं.
हा, सात लिटर दूध काढले. तर मंडळीचं मी आलेल्या मिल्किंग झालं तर हिचं चौदा लिटर म्हणजे दिवसाचं चालू आहे. बर, तर दादा आता काय होतं, मशीनची दावण चेंज झाल्यानंतर किंवा अजून काही गोष्टी असतात.
हा, जागा बदलल्यानंतर शेवटी काय होतं, हे जनावर आहे, हा लाईव्ह स्टॉक आहे, यांना एक माणसांची सवय लागलेली असती किंवा एखादी जागा धरलेली असती.
हा बर बर
थोडं जागा बदलल्यानंतर दोन तीन दिवस म्हशी दुसऱ्या जागेवरती सेट व्हायला वेळ लागतो.
हा हा
म्हणजे कदाचित काही अशा म्हशी आता हरियाणामध्ये नसतात की ज्या फार माणसांच्या हातावरती असतात किंवा एकच व्यक्ती असं असं काय नसतं.
हम्म बरोबर बरोबर
त्या म्हशी परंतु दुसऱ्या जागेवरती लवकर सेट होतात.
हम्म हम्म
पण कुठल्याही जागा बदलल्यानंतर दोन तीन दिवसानंतर म्हशी ह्या व्यवस्थित सेट होतात. म्हणजे कुणालाही गिरायकाकडे म्हैस गेल्यानंतर लगेच आणि टेम्पोतून किंवा गाडीतून ट्रॅव्हलिंगमध्ये म्हैस गेली की टेम्पोतून किंवा याच्यातून एक किलोमीटर जरी म्हैस गेली तरी तिचं एक लिटर दूध कमी होतं.
बरोबर बरोबर हा हा बरोबर बरोबर
मग त्या दुसऱ्या जागा गेल्यानंतर चार दिवसात म्हशीचं दूध पुन्हा येतं रुटीनला.
कमी होतं, बरोबर.
आणि आम्ही जे सांगतो दूध ते आम्ही समोर गिरायकाकडे देखील काढून देतो.
हा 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 हा
आम्ही जे आता आमच्या म्हशीला सहा लिटर दूध सांगितलं तर आम्ही तुम्हाला उद्या चौदा लिटर देईल, त्यापेक्षा आम्ही आज जे सहा लिटर दाखवले ते तुमच्याकडे आम्ही सहा लिटर काढून देऊ, ही आमची जबाबदारी आहे.
पण गॅरंटी राहील का तशी?
शंभर टक्के आमची हीच गॅरंटी आहे की जे आमचे, मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला कुठल्याच माणसाने आजपर्यंत सांगितलं नसेल की आम्ही गिरायकाच्याकडे दूध काढून देऊ.
आता सगळे हेच बोलतात ते. हा हा
मी अनेक युट्यूबचे राहा खा, आमच्याकडे सगळी सोय आहे, दोन वेळेस दूध पिळून बघा आणि म्हशी घेऊन जा, राहा खा, आमच्याकडे दूध बघा. परंतु मी आमच्याकडे जे दूध निघेल ते आम्ही तुमच्याकडे काढून द्यायची आमची जबाबदारी राहील.
बरोबर बरोबर
आमची ही ही गॅरंटी आमची राहील तुम्हाला.
बरोबर. आता काय इथं मिल्किंग झाले, किती लिटर दूध असेल?
हे सहा लिटरपेक्षा जास्त दूध आहे, जास्त आहे.
सहा लिटर पेक्षा जास्त दूध आहे, म्हणजे एक साधारण तेरा लिटरची म्हैस आहे.
हो,
सडाला पण चांगली बघा मंडळी, बघा सड कसे आहेत, एकदम चार चार बोटाचं अंतर आहे, पूर्ण रिंग पण चांगल्या क्वालिटीचे आहेत.
सळ अगदी व्यवस्थित. हा
तर दादा आता जे संगोपन करतायत तुम्ही तिकडं, तो पण जरा गोटा आपण टूर करूया त्याची पण.
हा चाल या,
तर मंडळी यांचा फक्त व्यापार नसून प्रथम हे संगोपन करत होते.
चालू करू विद्युत.
तर मंडळी बघा ह्यांचा अशा पद्धतीनं.
ह्या आता ही म्हैस माझ्याकडे काल वेली.
बर.
हा, माझ्या गोठ्यामध्ये रोज म्हशी येतात.
हा हा
मी माझ्या म्हणजे आणलेल्या म्हशी मी विकत नाही.
बर.
एक म्हैस मी तीन वेत चार वेत पिळतो.
हा
आता या माझ्याकडे आता पस्तीस म्हशी, आता एवढ्या एक महिन्यामध्ये पस्तीस म्हशी व्याल्या माझ्याकडं.
हा
ही म्हैस काल व्याली, तिच्या शेजारी सकाळी व्याली. तीन म्हशी आहेत तिथं बांधलेल्या, त्या आता दोन दिवसात उद्या परवा येतील.
हम्म. तर आता कि किती वेळ किती वेळ त्याच्या म्हशी त्याच्यात?
सगळ्या दुसऱ्या मी घेताना शक्यतो दुसऱ्या वेताच्या म्हशी घेतो.
बर
एखादी मला आवडली तर पहिल्या वेताची पण घेतो, पण शक्यतो दुसऱ्या वेताच्या म्हशी घेतो. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे दोन.
बरोबर. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सांगताल?
मी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हेच सल्ला देईल की तुम्ही म्हशी घेताना चांगल्या घ्या.
हां,
सगळ्यात महत्त्वाचा दूध दुग्ध व्यवसाय करणाऱ्याला दूध पाहिजे.
बरोबर.
दूध जर चांगलं म्हशीने दिलं तर तुमचा व्यवसाय कधीच नुकसानीत जाणार नाही.
बरोबर बरोबर.
त्यामुळे चांगले कॅरेक्टर असलेल्या चांगल्या जातीवंत म्हशींची निवड करा.
हां,
आणि ह्या मुरा जातीच्या म्हशी शेतकऱ्यांनी घेतल्या, चांगल्या जातीवंत म्हशी घेतल्या तर त्याचा व्यवसाय कधीच अडचणीत येणार नाही.
बरोबर बरोबर.
आणि व्यवसाय करताना सुद्धा व्यवसाय करताना त्याच्यात तुमचं स्वतःचं प्रॉपर लक्ष पाहिजे.
बरोबर बरोबर.
म्हणजे तुम्ही जरी व्यवसायामध्ये इथं येऊन अगदी कष्ट केले, शेण टाकलं केलं जरी नाही केलं तरी तुम्ही येऊन कामगार ठेवून तिथं प्रॉपर लक्ष देणं हे गरजेचं आहे.
हम्म.
आणि जर तुमचं लक्ष असेल तर तुम्ही कधीच व्यवसायात तुम्हाला नुकसान होणार नाही.
बर, बरोबर. तर मंडळी, आपण आज या पिंगळे डेअरी फार्मवरती लाईव्ह मिल्किंग केलं, विक्रीच्या म्हशी बघितल्या. हा त्याचा अ, दूध व्यवसाय आहे, याच्यात अ, दुधाच्या म्हशी आहेत संपूर्ण. तर अ, या म्हशींचे ते संगोपन करतात. टोटल साठ म्हशी आहेत. तर मंडळी, तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर आपल्या टायटलमध्ये नंबर आहे, त्यांना तुम्ही संपर्क साधा आणि तिथून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. बघू शकता यांचं कलेक्शन आहे दुधाचं. अजून निम्म्या म्हशींचं मिल्किंग राहिलेलं आहे. तर दादा, आता दर काय बसतो दुधाला?
आमच्याकडे सत्तर रुपये लिटर दुधाची विक्री आहे.
बरोबर. तुमच्या इकडे जास्त आहे जरा.
हो, चांगला आहे.
बरोबर.
आणि आमचं माझं स्वतःचं डेअरी काउंटर आहे.
हां,
माझ्या म्हशी विक्री बरोबर माझा डेअरीचा हा व्यवसाय आहे.
बरोबर.
माझ्याकडे दूध, दही, ताक, पनीर हे स्वतःचं आहे.
हम्म, हम्म.
माझ्याकडे श्रीखंड, आम्रखंड, बासुंदी हे स्वतःचे माझे प्रॉडक्ट आहेत.
बरोबर.
माझ्या माझ्या प्रॉडक्टमध्ये पेढे आहेत, लस्सी आहे, बासुंदी आहे, असे अनेक प्रकारचे प्रॉडक्ट माझ्याकडं त्याची निर्मिती होती.
हां हां, बरोबर बरोबर आहे. म्हणजे ब- बघू शकता शेतकरी मित्रांनो, फक्त अ, दूध विकून अ, पैसा कमवणे हा नाही, तर अ, त्याच्याबरोबर अ, जे बाय प्रोडक्ट असतात तर अ, ते आपण अ, बनवून त्याच्यापासून जास्त दोन पैसे कसे कमवायचे आपण या साहेबांकडून शिकू शकतो. तर मंडळी, आजच्या लाईव्ह मध्ये एवढंच. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन डेअरी फार्म वरती.
एकच मिनिट फक्त.
हम्म.
मला हे सांगताना मला अजून एक आनंद होतो की मी ह्या व्यवसायातून मी स्वतः देखील पैसे कमवतो आणि माझ्या व्यवसायामध्ये माझ्याबरोबर काम करणारे, माझ्याकडे या गोठ्यावर काम करणारे सहा सात भैया आहेत, माझ्या डेअरीत काम करणारे चार माणसं आहेत.
हां हां, बरोबर.
चार माणसं म्हणजे चार कुटुंब आहेत, सहा सात भैये म्हणजे सहा सात कुटुंब आहेत.
हम्म, हम्म.
मी माझ्याबरोबर माझ्या उत्पादनामध्ये त्या कुटुंबांनाही बरोबर घेऊन जातोय, त्यांच्याही कुटुंबाला त्याचा फायदा होतोय.
हम्म.
ही माझ्याकरता आनंदाची गोष्ट आहे.
बरोबर बरोबर. तर अ, मंडळी, संपूर्ण माहिती त्यांनी सांगितली आहे. तर दादा, आता हे आपण इथे थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर अ, मंडळी, एंड करूयात आपला आ- आजचा लाईव्ह. धन्यवाद सर्वांना.